ते कदम आस्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेशित न्यायालंकार मंडित शस्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
देखणी ही सृष्टी भासे कांचनाचा आरसा.
दिल्ली तख्ताच्या छाताडावर अभिमानाने डौले भगवा, स्वराज्य निर्मिले रयतेचे आपण, महाराष्ट्र धर्म मनात जागवा. स्वराज्याची पेटवली मशाल सह्याद्रीच्या साथीने, तेजपुंज शिवराय पाहिले महाराष्ट्राच्या मातीने.
तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान झोकतो तुफान मातीचा राजा.
छत्रपतींची तशी आजवरची रीत नाही आणि यापुढे असला घातकी रिवाज आम्हाला रूढ करावायचा नाही. पण प्रत्येक वेळी आपण आमचा शब्द मगरूने फेटाळला तरी देखील आपल्या उद्दाम जबानीचा आम्ही राग धरला नाही. पण राजनिष्ठेचा फेरविचार करावा अशी भाषा आपण काढली तेव्हा सामोपचार संपला आणि दोन दिवसाचा मोगल त्याचा भरोसा तुम्हाला जास्त वाटत असेल तर खुशाल कान्होजी राजाप्रमाणे तुम्ही देखील मोगलांच्या गोटात जाऊ शकता. आम्हाला तुमची तमा नाही, तुमचा हिसाब तो काय, तुमच्या सकट समस्त शिर्क्यांना अद्दल घडवण्याची हिंमत आमच्या या या मनगटात भरपूर आहे.
ची प्रभा रुधिरातुनी संचारते. योगियाचे तेज ज्याच्या नसनसातून विलसते. वीरभद्राची प्रभा रुधिरातुनी संचारते.
तोरणांगणी तप्त सूर्या मातीतील वसंत हा रंजल्या गांज.